पॅटर्न बुलढाण्यात आले तसं तिसरं पॅटर्न सुद्धा आज महाराष्ट्र या ठिकाणी घेणार अध्यक्ष मोदय दादा आणि देवेंद्रजी ज्या वेळेला बुलढाण्यामध्ये आले सव्वीस स्मारक बुलढाण्यामध्ये आम्ही एकादशी उभी केली आजच्या तारखेला भारतातलं ता सर्वात उंच शिवरायांचं स्मारक हे या ठिकाणी उभं केलं मगाशी बोलताना संजय कुटे साहेबांनी बोललेत की हे सगळी स्मारक उभी करताना त्याच्या सुरक्षेचं काय अध्यक्ष मोदय बुलढाण्यातल्या स्मारकांमध्ये शिवरायांच्या कपळा शिवरायांच्या टोपामध्ये बुलेट कॅमेरा महात्मा फुलेंच्या पगडीमध्ये कॅमेरा बाळासाहेबांच्या चष्म्यामध्ये कॅमेरा आणि सगळ्या स्मारकांवर कॅमेरे आणि जे प्रवेशदार उभेले त्याच्यावर थर्मल स्कॅनर कॅमेरे की जे गाडीमध्ये आत काय येतं त्याचा फोटो स्कॅन करून तीस सेकंदामध्ये ती वॉर रूमला जाईल ही व्यवस्था आणि जेवढी स्मारकं केली त्या प्रत्येक समाजाच्या स्मारकांच्या समित्या करून त्या समिती स्मारक त्या समित्यांच्या स्वाधीन केलेली आहे म्हणजे उद्या त्याचं काही जरी झालं तर त्या ठिकाणीची जबाबदारी ही प्रशासनाची राहणार नाही तर त्या स्मारकांची राहील हे आम्ही ऑलरेडी एक वर्षापूर्वी या ठिकाणी केलं आम्ही कोणत्याही स्मारकाच्या पुतळ्याला शिडी ठेवण्याची अध्यक्ष महोदय आहे की जेणेकरून कोणी जाईल आणि विटंबना करेल आम्ही हायड्रोलिक मॉडल ठेवले हायड्रॉलिक मॉडलवर चढायचं चार लोकांनी वर जायचं पूजा अर्चना करायची हायड्रोलिक मॉडेल खालील लॉक केलं जाईल आणि तिथे पुन्हा कोणी जाणार नाही प्रत्येक पुतळ्याची पूजा ही पुण्यतिथी पूजा सूर्याची किरण त्या पुतळ्याच्या चरणाला स्पर्श करण्यापूर्वी आमच्या इथली पुतळ्याच्या पूजा त्या ठिकाणी होते आणि आठवड्यातून दररोज हे सगळी स्मारक आमची धुतली जातात अध्यक्ष मध्ये सगळी त्याच्यामुळे ज्या स्मारकाच्या सुरक्षेचा जो विषय या ठिकाणी उपस्थित केला आम्ही एक चांगला आदर्श त्या ठिकाणी घडायचा अध्यक्षामध्ये प्रयत्न त्या ठिकाणी केला